नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. गुरुपौर्णिमानिमित्त वृक्षप्रेमी गट विकास अधिकारी सोपान केले यांच्या हस्ते वृक्षारोपण. निलंगा पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी सोपान केले हे गेली अनेक वर्षांपासून पंचायत समितीच्या आवारात वृक्ष लावून त्यांचे संगोपन करत आहेत. त्यांच्या वतीने राबवण्यात आलेल्या वृक्ष चळवळीमुळे परिसराचे नंदनवन होताना दिसत असून त्यांनी मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड करून वेगळा पॅटर्न राबवला आहे. सतत वेगळा विषय घेत ते तालुक्यात कर्तव्यदक्ष व वृक्षप्रेमी अधिकारी म्हणून ओळख निर्माण केली असून त्यांच्या या पॅटर्नला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन या केलेल्या कार्याबद्दल त्यांचे अभिनंदनही केले आहे. विशेष म्हणजे कोणताही सण असो की उत्सव असो, त्यानिमित्ताने ते वृक्ष लावून आनंदोत्सव साजरा करत असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.